राम राम मंडळी. देवदेवळांच्या जिल्ह्यामध्ये म्हणजेच आपल्या बीड जिल्ह्यामध्ये अजून एक मंदिर आहे, मत्स्येंद्रनाथ गड, निमगाव गावामध्ये आहे. आणि नाथांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आत्ताच ब्रह्मनाथाचा आशीर्वाद घेऊन आता मत्स्येंद्रनाथाचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहे. तर अतिशय सुंदर असं वास्तुशिल्प आहे या मंदिराचा. हा मी बाहेरच आहे अजून. हे प्रवेशद्वार आहे, तुम्हाला मी मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो. हे प्रवेशद्वार आहे, या ठिकाणाहून पण एक प्रवेशद्वार आहे. इथं दोन हत्ती इथं आणि अतिशय सुंदर प्रकारच्या मूर्त्या आणि दाक्षिणात्य कलेचा आविष्कार असलेलं हे मंदिर आहे. दाक्षिणात्य मंदिरं जसे असतात त्याप्रमाणे मंदिर आहेत. त्यासोबतच या ठिकाणी समोर प्रतिकृती मत्स्येंद्रनाथ भगवान कसा जन्म झाला त्यांचा, त्या ठिकाणी आपण जाऊयात. त्यासोबतच माझ्या मागे म्हणजे पूर्वेकडं या ठिकाणी हनुमंतरायाचं एक मंदिर आहे, त्यासोबतच कामधेनू मंदिर आहे आणि ही यज्ञशाळा आहे. इथं भगवान श्रीकृष्णाचं वरती मूर्ती आहे. आणि ह्या गावाच्या बाजूलाच सिंदफणा नदी जाते, ती या बाजूनेच या बाजूने सिंदफणा नदी जाते. तर आत्ताच आपण ज्या ब्रह्मनाथाच्या बाजूने आलो तिथं पण सिंदफणा होती आणि इथं पण सिंदफणा आहे. ही सिंदफणा गोदावरीची सर्वात मोठी उपनदी आहे. तर मित्रांनो, आता या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी मत्स्येंद्रनाथ भगवंताचे स्थान आहे, नाथांचा परिसर आहे आणि वारकरी संप्रदायाचं मूळ नाथामध्ये आहे. तर आतमध्ये जर रेंज नसेल तर व्हिडिओ अर्धवट होईल, म्हणून मी अगोदरच ही माहिती देतो आहे. या ठिकाणी तुम्हाला जर यायचं असेल तर विशाखापट्टणम हायवेवरून म्हणजेच बीडवरून जर तुम्ही पाथर्डी नगरकडे जात असाल तर तिंतरवणी या गावापासून या ठिकाणी यायला रस्ता आहे. त्यासोबतच तुम्ही जर शिरूर भागाकडून येत असेल तर कुणीही सांगू शकते मत्स्येंद्रगड. तर हे ठिकाण निमगाव, गाव निमगाव, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड या ठिकाणी आहे. चला आपण आता दर्शन घेऊयात. चल चलो हॅलो चल अंजनी. या ठिकाणी अतिशय सुंदर वास्तुशिल्प आहे बघा. हे दाक्षिणात्य कलेचा यावर आविष्कार आहे. सोबतच आपण बघू शकतो ही मुख्य प्रवेशद्वार आहे. त्या प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूलाच भगवान श्री मत्स्येंद्रनाथांचा कसा जन्म झाला याची प्रतिकृती चित्रदर्शन आहे. या ठिकाणी भगवान शंकर आणि पार्वती माता आणि या ठिकाणी मा माशाची प्रतिकृती, जहाज आहे आणि सोबतच भगवान एक छोटं बाळ आहे एका न्हाव्याच्या नाविकाच्या हातामध्ये. तर हेच मत्स्येंद्रनाथ असावेत. माशाच्या पोटातून ज्यांचा जन्म झाला ते मत्स्येंद्रनाथ असं वर्णन मच्छिंद्रनाथ भगवान मत मत्स्येंद्रनाथ भगवानाचं आहे. त्याच्यामुळं मच्छिंद्रनाथ हे नाव त्यांना लाभलं.
तर आतमध्ये आता दर्शन घेऊयात आपण नाथाचं. दर्शन घेऊन ये ना. नाही, चल पटकन दर्शन घेऊ. हा, नाही, या ठिकाणी बाबा पण आहेत. या ठिकाणी दत्ताचं संस्थान आहे. काय रे, जाऊत ना. या ठिकाणी मत्स्येंद्रनाथ भगवंताचं या ठिकाणी पश्चिमेकडे मंदिर आहे. आपण मत्स्येंद्रनाथ भगवंताचं दर्शन घेऊयात. या ठिकाणी अजूनही मंदिरं आहेत. पलीकडं दोन महंतांच्या समाधी आणि नर्मदेश्वर महादेवाचं मंदिर आहे. या ठिकाणी मच्छिंद्रनाथ म- भगवंताचं दर्शन आपण घेऊयात. हो, या ठिकाणी थोडं रेंजचा प्रॉब्लेम. मच्छिंद्रनाथ भगवान की जय. हर हर महादेव, ओम नमो आदेश. अशा प्रकारची सुंदर मूर्ती आहे मच्छिंद्रनाथ भगवंताची आणि सोबतच सर्व संतांच्या या ठिकाणी मूर्त्या आहेत. संत सावता महाराज, संत गोरोबा काका, संत वैराग्यमूर्ती वामनभाऊ महाराज, यासोबतच गोपाळकृष्ण भगवंताची पण सुंदर अशी ही मूर्ती आहे. त्यासोबत व्यास महर्षींची मूर्ती बघा. व्यास महर्षींच्या मूर्तीनंतर संत एकनाथ बाबांची पण मूर्ती, अतिशय संत तुकाराम महाराजांची मूर्ती बघा, किती सुंदर असं हे तुकोबारायांचं पण मूर्तिस्थान आहे. त्यानंतर माऊली श्री ज्ञानोबारायांची पण सुंदर अशी ही मूर्ती आशीर्वाद देत आहे. त्यानंतर महर्षी वशिष्ठ महाराजांची पण या ठिकाणी सुंदर अशी मूर्ती आहे. त्यानंतर महर्षी अत्री महाराजांची पण मूर्ती मूर्ती आहे. त्यानंतर नरहरी महाराजांची पण सुंदर अशी या ठिकाणी वीणा घेतलेली मूर्ती आहे. त्यानंतर महर्षी नारदांची अत्यंत सुंदर अशी ही विलोभनीय मूर्ती आहे. त्यानंतर भगवान बाबांची पण.
शिष्य असणारे श्री महंत भीमसिंह महाराज यांची पण मूर्ती आहे. त्यानंतर महा महादेव बाबा नारायणगडकर यांची पण मूर्ती. अशा प्रकारे सर्व साधू संतांच्या पवित्र अशा या मूर्त्यांची स्थापना या मत्स्येंद्रनाथ भगवंताच्या मंदिरामध्ये आहे. ओम नमो आदेश, हर हर महादेव. प्राचीन अशा या मूर्त्यांचं स्थान आधुनिक युगामध्ये किती सुंदर पद्धतीनं होऊ शकतं. या ठिकाणी सेवालाल बाबांची पण मूर्ती या ठिकाणी आहे. सेवालाल बाबांची पण या ठिकाणी मूर्ती, गरुड महाराज, अशा संतांच्या सर्व मूर्त्या या ठिकाणी आहे. भगवान श्री गणपती बाप्पांची पण या ठिकाणी मूर्ती. मंदिरांना घुमटं लावले होते. इथं विठ्ठल रुक्मिणी, इथं पु मूळ पुरुष बाबाजींची समाधी आहे. इस्लामी आक्रमकांनी याच ठिकाणी काही वेडं वाकडं केलं होतं, आपल्या धर्माचं धर्माचं स्वतःच्या परंपरेनं केलं होतं. तर या ठिकाणी फार मोठी क्रांती निगमानंद महाराजांनी केलेली. या क्रांतीचाच आपल्याला हा आज जो भगवा ध्वज पताका, भगवी पताका दिसते, ती या क्रांतीचंच फलित आहे. मित्रांनो, तुम्हाला ही जी भिंती उघडटा दिसतोय, ह्याच भिंतीला भरपूर चुना लावलेला होता, भरपूर असं विटंबना केलेली होती. पण श्री गुरु मच्छिंद्रनाथ भगवंताच्या आशीर्वादानं आणि निगमानंद बाबांच्या कृपेनं सर्व काही व्यवस्थित झालेलं आहे. आज या ठिकाणी हिंदू धर्माची फार मोठं काम या ठिकाणाहून होत आहे. खरंच संतांनी जर मनात आणलं तर काय होऊ शकतं, हे याचं उदाहरण म्हणजे मच्छिंद्रगड आहे. चल चल चल, दर्शन घ्यायला चल. तर मित्रांनो, अत्यंत सुंदर असं इथं वातावरण आहे. आत्ताच या ठिकाणी मूर्ती प्राणप्रतिष्ठा झालेली. तर समोर जिथं मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाली त्या त्या भागाकडे आपण जाऊयात. या गडाचं जे पहिलं महंत होते धोंडा महाराज, धोंडीराम महाराज, त्यांचं या ठिकाणी समाधी मंदिर आहे. त्यासोबतच स्वामी निगमानंद महाराजांचं पण समाधी मंदिर आहे.
या ठिकाणी निगमानंद महाराजांचं समाधी मंदिर आहे. ते हेच ते संत आहेत ज्यांनी या ठिकाणी क्रांती करून भगवा हिंदू धर्माचा भगवा फडकवला. याच महंतांची या ठिकाणी समाधी आहे. श्री गुरु मच्छिंद्र की जय. जय श्रीराम. सुंदर असं हे वातावरण मच्छिंद्रनाथ गडात गडावर आहे आणि त्यासोबतच त्यांच्या अगोदर एक महंत होते ते म्हणजे धोनीराम महाराज, त्यांचं हे समाधीस्थान, त्यांची मूर्ती पण या ठिकाणी आहे. अत्यंत सुंदर पद्धतीनं हे सगळं व्यवस्थितपणे तुम्ही बघू शकता. या मंदिरावर दक्षिणात्य कलेचा किती प्रभाव आहे. या ठिकाणी मच्छिंद्रनाथ भगवंताची सुंदर रांगोळ्या काढल्या होत्या. दत्त भगवान, स्वामी समर्थ महाराज. या ठिकाणी वेधशाळा पण आहे. या ठिकाणी यज्ञशाळा आहे. यज्ञशाळेचं पण रूप आपण बघू शकतोय. प्राणप्रतिष्ठा केली. ते प्राणप्रतिष्ठेचं मंदिर नर्मदेश्वराचं मंदिराच्या समोरच भव्य स्वरूपाचा एक नंदी महाराज आहे. त्या नंदी महाराजांचं दर्शन घेऊयात. बघा किती सुंदर पद्धतीचा हा नंदी महाराज स्वतः नर्मदा नर्मदेच्या पात्राकडूनच हा आणलेला आहे असं बाबांनी सांगितलंय. नंदी महाराज की जय. बघू शकताय तुम्ही नंदी महाराजांचं हे रूप, नंदी महाराजांचं सर्व किती सुंदर पद्धतीनं हे आकृती केलेली आहे. जय हो नंदी महाराज की जय. नंदी महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर आपण ओंकारेश्वर आपलं नर्मदेश्वर भगवंताचं दर्शन घेऊयात. याची प्राणप्रतिष्ठा आत्ताच वेदमंत्राच्या निनादात झालेली आहे. तुम्ही बघू शकता नर्मदेश्वर भगवंताचं हे सुंदर असं लिंग भगवान शंकराचं, हे पण नर्मदा पात्रातूनच त्या भागातूनच आणलं आहे. म्हणून नर्मदेश्वर आपले श्री स्वामी जनार्दन महाराज यांनी त्यांच्या तपस्या साधनेमध्ये नर्मदा परिक्रमा केली होती. त्या नर्मदे त्या नर्मदा मातेच्याच आशीर्वादानं, भगवान श्री मच्छिंद्रनाथांच्या आशीर्वादानं, भगवान श्री शंकराच्या आशीर्वादानं तिथलाच पवित्र दगडाच्या सहाय्यानं किंवा त्याच तेच तिथलंच एक लिंग एक या ठिकाणी बसवले. फार मोठा आशीर्वाद या परिसराला लाभावा अशी बाबांची इच्छा आहे. भगवान श्री नर्मदेश नर्मदेश्वर महाराज की जय. हर हर महादेव.
तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण मच्छिंद्रनाथ गडाचं मी फार कमी वेळात आणि फार फार धावत्या आढाव्यामध्ये फार धावत्या गतीनं आढावा घेतला आहे. नक्कीच तुम्ही तुम्हाला बीडची जी ओळख आहे ही जुन्या संस्कृत कवींचा जिल्हा, जुन्या देवदेवळांचा जिल्हा ही नसेल, फक्त तुम्हाला एक ओळख असेल बीडची, ती म्हणजे ऊसतोड कामगारांचा जिल्हा. तर नक्कीच ती ओळख तर आहेच, पण त्यासोबतच जुन्या संस्कृत कवींचा जिल्हा आणि त्यासोबतच देवदेवळांचा, जुन्या देवदेवळांचा जिल्हा म्हणून पण ओळख आहे. त्यासोबतच संतांचा जिल्हा म्हणून पण एक ओळख आहे. तर हे भगवान श्री नर्मदेश्वराचं मंदिर, सोबतच समोर सुंदर असं हे नंदी महाराजांचं शिल्प, सुंदर असं या मंदिराचं पण वास्तुकला दक्षिणात्य कलेचाच आविष्कार आहे. तुम्ही बघू शकताय मच्छिंद्रनाथ भगवंताचं हे शिखर, त्यानंतर धोंडीराम महाराजांच्या मंदिराचं हे शिखर, त्यानंतर निगमानंद महाराजांच्या मंदिराचं हे शिखर, त्या त्यानंतर मग हे नर्मदेश्वर महाराजांचं शिखर. आता त्याच्या पलीकडे दोन शिखरं बघितले आपण, जे काही इतर धर्मीय लोकांनी त्यांचं आक्रमण केलं तर ते होतं. त्यानंतर आपण बाबांचं पहिल्या वेळेस ज्यावेळेस दर्शन घेतलं त्या ठिकाणी एक दत्त मंदिर आहे. अशा प्रकारे सर्व मंदिरांचं आपण चित्रीकरण फार व्यवस्थित पद्धतीनं केलं आहे. तर नक्कीच तुम्ही जर बीडला आले तर बीडच्या प्रत्येक भागामध्ये असे जुने मंदिरं आणि त्या जुन्या मंदिराला नवा टच, पण भक्तिभाव तोच, अशा प्रकारची ही मंदिरं आहेत. तर नक्कीच सर्व देवतांच्या चरणी प्रार्थना करण्यासाठी तुम्ही नक्की या. जय श्रीराम, हर हर महादेव. या ठिकाणी निगमानंद महाविद्यालय पण आहे. चला आपण आता दत्त मंदिराचा धावता आढावा घेऊयात. फार मस्त रेखाटनं आहेत या ठिकाणी. तर भगवान श्री मच्छिंद्रनाथ मंदिराकडे जर कधी आलात तर नक्कीच दर्शनाचा लाभ घ्या. रामकृष्ण हरी, हर हर महादेव, मच्छिंद्रनाथ भगवान की जय. ओम नमो आदेश.